फायनल भावांनो, आजच्या ब्लॉग सुरुवात करतोय आपण इथून. आपली सायकल आहे. नमस्ते अंकल.
नमस्ते.
कहाँ से हो?
मैं हिमाचल से.
आपकी शॉप की लोकेशन क्या है यहाँ की?
ये आलू ग्रीन ग्रीन टैक्स.
आलू ग्रीन ग्रीन टैक्स नहीं तो आप देख सकते हो न्यू हॉल मोटर्स. मस्तीची आहे ती चांगली. मुद्दाम पाणी उडवणार मुद्दाम इकडं. तर असल्या रस्त्यात आपल्याला सर्वायवल करायला लागतंय. चला जाऊया. गाडी नाही कुठली तर चलती मारूया. गाडी मार्गी आडवी मारली आपल्याला. बघा कसली लोक आहेत इथले. आणि एकच सांगणार, स्वप्न पूर्ण करा भावांनो. इथे एक आपल्याला वॉटरफॉल लागलाय. सायकल आपली पळवाय हायवे का जायला लागल्या. सायकल फोक्स तुटल्या. तर आपली सायकल आली बर्फात म्हणाली येऊ. बघा सायकल लावली आहे इथं. आता पाय खालनं गार तर मस्त पडल्या तर, पण I don't know चालाय तेवढं. खूप वेळ गेला इथं. आज सायकल आणल्या बर्फात. आता जाऊया खाली. आणि आता बर्फात निघताना व्हिडिओ काय बनणार नाही कारण का थंड खूप आहे. सायकल काढायचं डेंजर वाट लागली. आता कशी काढायची बघूया. असा एन्जॉय चालू आहे. स्वप्न पूर्ण होते ती भावांनो, फक्त मेहनत करा, बाकीचं काय सकट नाही. जाऊया फायनली. आता मनाली 3 किलोमीटर राहिल्या. चला मोरबा, व्ह्यू काय झालाय. गाड़ी को पार्क करता हूँ मैं. इसमें आ जाएगा.
आणि फायनली मनालीत पोचतोय आता. 2 किलोमीटर मनाली राहिल्या, जाऊया पूर्णपणे. फायनल भावांनो, जाऊया इथून. आपका शुभ नेम?
हैप्पी भाई.
भाई मनाली से ये, आपका शुभ नेम?
गगन ठाकुर.
भाई, आपका नेम?
यहाँ मिलेगा बिग फैन भाई, बिग फैन.
<laughs> ऐसे मनाली आते, बड़े बड़े होटल में जाते हैं. अभी मैं बीच वाले एक होटल में गया था, मुझे दाल चावल की प्लेट बोले 250 रुपये, लेकिन मैं सीधा वहाँ से निकल के आया तो मुझे यहाँ पे 100 की मिली. ठाकुर साहब, आप देख सकते हो यहाँ पे <clears throat> अपनी साइकिल यहाँ पे लगी है और ऐसा व्यू आ रहा है. मैं लोकेशन डाल दूंगा, आप जरूर विजिट करना. अभी चलते हैं मनाली, अपना टारगेट. फायनल भावांनो, पोचलोय मनालीमध्ये. असं आपल्याला बोर्ड लागला इथं. आता इथून आपल्याला आत जायचं आहे, जाऊया आत. पण खालनं वर येत होतो, गाड्याचा हाल बघा काय झाले. हो, भरपूर गाड्या अडकल्या, निघणार आहे ते पण काय माहित नाही. कसं हाल आहे ते बघा. हाट बघा, एवढा बर्फ आहे. त्या ह्याच्यात आपली सायकल घेऊन आपण आलोय. चला, जाऊया मग. व्ह्यू बघा इकडचा. तुम्हाला काहीच माहित नाही कुठला चौक आहे, कुठला नाही फोटो काढायचा. टनल पर्यंत जाऊन देते का नाही ते पण माहित नाही. तर चालते त्या रस्त्यावर. असा बर्फ आहे बघा मग. बर्फ आहे बघा. स्नोफॉल काय चालू नाही पण पडलेला आहे. पिन अडकल्या. हो.
खरं स्वप्न पूर्ण होते ते भावांनो, फक्त अंगात जिद्द ठेवायची, मी ती करू शकतो आणि आपण ती केलंय पण. हो. स्नोफॉलचा आनंद घेत सायकल आपली निघाल्या मनालीच्या अटल टनलच्या दिशेनं. 1 किलोमीटर जातोय मनाली. मनालीतच आहे पण मेन चौक आहे जो 1 किलोमीटर आहे. फक्त जिद्द ठेवा भावांनो, जिद्द ठेवली की नाही आपोआप स्वप्न पूर्ण होतात. मेन चौक आलाय.
मॉल रोड के बीच सेंटर में, मॉल रोड के बीच में देखो, ये माल रोड है ना भाई सारा.
ये वाला रोड.
हाँ, ये माल रोड है पूरा, जो लोग दिख रहे हैं ना, ये मॉल रोड है पूरा.
हाँ हाँ, वो झंडा क्या वो दिख रहा है.
वहाँ है सेंटर में, वहाँ अभी भी आएगा स्टैचू है.
हाँ.
वो है.
देखेंगे, टेंट लगाने के लिए जगह ढूंढेंगे.
टेंट है इस पर मिलता है.
माइनस है ना सब, कोई दिक्कत नहीं है.
यहाँ धर्मशाला है, धर्मशाला में चले जाना यार.
देखते.
हाँ, यहाँ मनाली स्वीट बोल देना ना.
हाँ.
धर्मशाला है.
हाँ.
वहाँ चले जाना. हाँ, बढ़िया है, वहाँ रूम मिलते हैं, ठीक है, वहाँ रूम, पर्सनल रूम मिलते हैं वहाँ.
हाँ.
हाँ, ठीक है, ठीक है, रूम है तो बढ़िया.
वैसे कितने तक पड़ेंगे?
पता नहीं बाबा कितना होगा वहाँ धर्मशाला, पता नहीं कितना देते हैं.
हाँ, वो भी है.
अब बस मनाली आ गए.
चलो अच्छी बात है यार, अच्छे टाइम में पहुंच गया. नहीं लेकिन चल रही है, रिकॉर्डिंग है.
हाँ चल रही है, रिकॉर्डिंग पे ऑन है रिकॉर्डिंग.
आ जाना मनाली घूमने, मेरा नंबर बता जाना मोबाइल नंबर
बताना.
मेरा अगर मनाली घूमना है किसी को तो 8894891197. मेरा नाम सुनील है, मैं मनाली से ही हूँ, प्रॉपर मनाली.
भाई को कॉन्टॅक्ट जरूर कर लेना. तर भाई आपल्याला चहा पाजत्यात, पिऊया चहा. मेन चौकात जाऊया, इथून फोटोही काढून देऊ जा आणि टेंट लावा, बाहेर जाऊन जागा बघू. जाऊ माघारी फिरू मंडीला.
ये मनाली का टैक्सी स्टैंड है, ये स्टैंड है मनाली स्टैंड.
हे वाला
हाँ ये मनाली स्टैंड है, टैक्सी स्टैंड है मनाली का.
हे मनाली म्हणजे मनालीचं टॅक्सी स्टँड आहे भर.
भैया कैसा है? ठीक है.
बढ़िया. महाराष्ट्र. हाँ हाँ, अभी ऊपर जा रहे हैं. सध्या तर आलो इथं महाराष्ट्र.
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 चांगला वाटतं.
आप साइकिल से ट्रैवल करते हो इंडिया?
हाँ हो गया कंप्लीट मनाली में.
हो गया?
मनाली हो गया कम कम.
क्या हम कश्मीर से हैं, कश्मीर से.
आप कश्मीर से हो?
या कश्मीर.
हाँ. तुला भावानं मनालीत तर ह्या चौकातनं जे ती फोटो काढून टाकते ती बघा. लडाखला काहीच ना आपल्याला सोडणार नाही ती, कारण का मोहर आठवड्याच्या मोहरीतनं आठवड्यांपर्यंत पण जाऊन देत नाही ती. आता टेंट लावाय मोहर जाऊन जागा बघ कुठे तर, आपल्याला काहीच माहित नाही तर टेंट कुठं लावायचं कुठं नाही. आश्रमी आहे आपल्या पैसे समजा सामान आहे त्या बाई काही दिक्कत नाही येणार. फायनल पूर्णपणे जाम लागलाय. अजून आपल्याला लोकेशन 150 मीटर आहे. त्यानंतर तिथे जायचं आहे पूर्णपणे. हो पूर्णपणे भावानं जाम लागला इथे, बघू शकता. काय माहित नाही अजून किती मोर जाम आहे.
हायवेला जाम लागते तर लागलाय साध्या रस्त्याला. आता हायवे कुठं हे कुठं आलं. सायकल केल्या बाबा आपण माग आणि कशातनं चालतोय मलाच माहित नाही कशात झाड आहे ते. हा काय व्ह्यू आहे बाहेर हॉटेलच्या. व्ह्यू राहू सोडा, भरप केवढा बा पुढच्या आणि परत वर भरप आहे इथं. लोक दमली, परेशान झाले ती. आपण हलतोय की नाही? हो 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 मेरी जान.
ओ यार भाई क्या बात है, बनाइए भाई.
कहाँ से हो?
हमारा भी ले सब लोगों का.
कहाँ से हो?
ग्वालियर MP.
MP, Maharashtra.
अच्छा,
वो साइकिल खड़ी है हमारी नीचे.
वाह भाई वाह, वेरी गुड, बधाई हो आपको.
<laughs> Thank you. जय महाराष्ट्र.
हाँ जी भाई, कहाँ से आप?
महाराष्ट्र. आप?
केरला.
केरला.
हाँ जी.
हाँ, हम तो साइकिल से आए.
हाँ, मैंने देखा था आपको आते हुए. कितना दिन से आए इधर?
2 साल से कर रहे हैं ट्रैवल.
2 साल से कर रहे हैं?
हाँ.
यूट्यूब भी है आपका?
हाँ है, डालते यूट्यूब पे.
कौन सा YouTube channel?
Sk rider vlog.
S
Sk rider vlog.
अच्छा.
Sk rider vlog. पूरा ऑल इंडिया कंप्लीट हो गया मनाली में.
चलो.
जाऊया मोर चला. असल्या जाम म्हणणं जायचं लोक म्हणजे त्या हायवेला जाम लागते आणि लागलाय आत सिटीत जाम लागलाय. हायवे कुठं ही कुठं. हा सायकल आपण लावलोय मागे लावून. आपल्याला जायचं आहे हॉटेल राजहंस मध्ये जायचं आहे. सायकलला न्यायला जागा भेटली तर भारीच आहे आपल्याला इथनं, पण ही होईना झाले. बघा कसा जाम आहे. पूर्णपणे जाम आहे इथं. चला मोरतर जाऊन फिरूया. अरे कसा बाबा श्याम हमारा. गाडी काय वर भरपात जायना झाली.
Hi guys.
Hello, where you from?
Manali.
Manali से हो क्या? जाम कब तक लगा है?
ये जाम लगा है भाई, सुबह से हम फंसे हुए हैं.
सुबह से एक ही जगह पे हो?
हाँ जी.
हमारी साइकिल इधर लानी है, कैसे लाऊं नीचे से?
<laughs> कंधे में चक्के लाओ.
नहीं, सामान ज्यादा है.
<laughs> अच्छा, ब्लॉग बन रहा है?
हाँ, आपका भी यूट्यूब चैनल है धीरज?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
लो 001 दीपक.
हाँ जी.
बढ़िया है. अंकल को चैनल के जाके सब्सक्राइब कर लेना भाई.
एक बार दिखा दूं मैं?
दिखाओ.
ठहरो यार, ये देखो जी.
ये अपने भाई की इंस्टाग्राम आईडी जाके फॉलो कर लो जल्दी, ऐसे मनाली के अपडेट देते रहते हैं. बढ़िया है.
हाँ जी, हाँ जी. <laughs>
तो अभी चलते हैं अपनी साइकिल के पास, नहीं तो ऊपर चल के मौज मस्ती करते हैं. चलो अंकल. लोकल डिश मोटी स्पाय. चला let's go. Hello भाई भी ब्लॉगर है शायद.
नहीं भाई, हम तो बस खाली ऐसे टाइम पास कर रहे हैं.
फिर
मजे तो तुम्हारे है भाई.
नहीं, टाइम पास सेल्फी लेके कर रहे कहाँ मजे.
बद्री भाई को जानते हैं? बद्री भाई को मनाली का है।
बद्री भाई कौन? मैं साइकिल से ट्रैवल कर रहा हूँ.
हाँ भाई, क्या बात कर रहे, कहाँ से आए हो?
महाराष्ट्र,
अरे यार, कहाँ से महाराष्ट्र?
अरे बाबा किधर ए ब्लॉगर भाई साइड हो जाओ।
सांगली, सांगली महाराष्ट्र.
हाँ, सांगली.
आप कहाँ से हो?
वो तो महाराष्ट्र, हम लोग तो मुंबई से भाई.
मुंबई से आएगा तुम्हें तो का दी साइकिल?
हाँ हाँ हाँ, साइकिल से आए हो?
साइकिल वहाँ पे है,
क्या बात कर रहे हो यार.
साइकिल से है भाई, Mumbai से, महाराष्ट्र।
I am proud भाई, साइकिल से आया है महाराष्ट्र से, सांगली से.
वो साइकिल नीचे वहाँ पे ही है, उसके आगे चलो.
वो क्या खड़ी है सामने देखो, ब्लू कलर की थैली है.
<laughs> भाई मुंबई से आए, कितने दिन घूम रहे हो मनाली में?
हाँ भाई, एक हफ्ता.
मजा आ रहा है, बढ़िया है आपका.
अरे एकदम सेट है माहौल.
अभी हमें जाना है राजहंस होटल में पहले.
हाँ थोड़ा वो कर लेना.
ऐसा लग रहा है अभी बनारस में ट्रैवल कर रहे हो.
अरे <laughs>
<laughs> इतनी छोटी छोटी गली से जाना लग रहा है ना.
बहुत ज्यादा रिस्की है भाई.
You
आ जाओ आ जाओ गाइस, पीछे आ जाओ भाई के चैनल पे आ जाएंगे सब. <laughs> बढ़िया भाई, ओके, मौज करो भाई खाली मनाली में.
<laughs> बढ़िया गाड़ी हट रही है अब. चलो हमारी भी साइकिल वहां पे खड़ी है, जाम हटने के बाद लेके जाएंगे.
हाँ चलो भाई, बाय बाय.
बाय. अभी हम जाएंगे ऊपर. भावांनो काय फायदा नाही जाऊन मोर, कारण का
हो काय बाबा, मी पण मराठी बोलू शकतो.
मराठी
हो, महाराष्ट्रामध्ये राहायच्या, मराठी बोलायच्या.
<laughs> भाई ऐसा कुछ नहीं है.
हा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अगर हम ऐसे बोलते हैं ना, अगर बाहर हम चले गए तो गुजरात में गए तो बोले गुजराती बोलो, फिर क्या करेंगे, दिक्कत आ जाएगी बाहर. <laughs> हाँ भावानो आपण आलोय वरती, सायकल आहे आपली त्या जाम मध्ये.
India I love
यू पैदल चल रहा हूँ, सायकल नीचे खड़ी है. शपथ बर्फात आहे तर तुम्ही अंदाजा लावू शकताय किती आहे. पाय घसरत्यात. कुठं रस्ता गेला? सायकल नाही चालणार इथं. कॅम्पिंग करायला एकदम बेस्ट आहे, पण करून देणार नाही ती. चला निकाला राजा. हेलो, नमस्ते, कहाँ से आप?
मैं फ्रॉम दिल्ली.
दिल्ली. तो कल भी घूमने आए दिल्ली से, और कैसा लगा मिलके?
बहुत अच्छा, बहुत अच्छा, वेरी नाइस.
कितने दिन हो यहाँ पे भाई? केरला.
Kerala also traveller bro, Kerala.
हाँ, और हम भी साइकिल से घूम रहे हैं, मेरी साइकिल वहाँ पे लगी है.
This one my friend.
Friend.
Okay, very nice.
Thank you. Thank. आपका नेम?
One one.
मैं आपका नेम? यहीं से हो आप? बढ़िया है मनाली यार, कसम दिल ऐसा लग रहा है जन्नत में आ गए. कश्मीर के बाद यही मुझे दूसरा स्वर्ग लगा है अभी.
ठीक है, ठीक है.
भावानो, फायनली आता भैया बशी आहे आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. मग कसं वाटलं भैया भेटून?
छान वाटलं भेटून.
<laughs> आता थांबलो इथं, शेक काही पायी शेक.